अंधार पडायला लागला, पडला अंधार पडला. हा बरं हाय बरं का तसं, पण नाही आता नाही यायचं पाऊस. हो का पाऊस आता एवढा झाला आणि सुकलं का नाही लगेच, पाणी लगेच हे होतं. आता नाही यायचा पाऊस, काय येतोय बघू इकडं. नाही आता तिकडून दिसतंय बरं का पलीकडं काळं आंबा, लाईटी लावल्यात. सुकलं का नाही लगेच. आता एवढा पाऊस तुम्हाला म्हणजे ऐकाय आला पाऊस, आता लगेच सुकलं. इथं अजिबात राडा होत नाही इकडं, काय नाही काय नाही बाबा ना. पण इकडं रोडला येऊन थांबलो होतो जरा, जित्राब थांबावं लागतं नाही रोडला, नाही तर काय होतं सरळ अशी जित्राब इकडे येतात. तर लाल आभाळ झालाय चौकून, लाल दिसते का तुम्हाला का लाल आभाळ? आणि लाल आभाळ झाले हो शंभर टक्के म्हणतात पाऊस येतोच. म्हणजे काय आता एवढं सगळं तुम्हाला आम्ही आभाळ हे दाखवलं होतं ना, का तिकडं काळं धुवून झालंय लगेच, वातावरण लगेच बदलत आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे रातभर, सांगता येत नाही. पण कसं आहे आता भावानं बहिणीनो, गणपतीमध्ये नव्हता पाऊस आला बरं का, आलता थोडाफार, पण म्हणतात एकदा गणपतीत पाऊस जर चालू झाला तर दहा दिवस शंभर टक्केच पाऊस येतो, येतो बी असं काही नाही, शंभर टक्के येतोच. पण आता नवरात्रामध्ये आता आज गट बसलं आणि आज गट बसल्यामुळं पहिल्याच दिवशी काय झालं, पाऊस आलाय, जोराचाच आलता पाऊस, चांगल्यापैकी जोरात आलता, पण दहा पंधरा मिनटात लगेच बंद झाला. पण जर आता गठात जर पाऊस गुंतला तर शंभर टक्केच दहा दिवस पाऊस येतो म्हणजे असं म्हणतात. तर आला तर चांगलीच गोष्ट आहे, असं काही नाही. पण आता भरपूर आपल्याकडे असा पाऊस झालेला आहे जबरदस्त, असं काही नाही. पण आता वा म्हणजे वाटलं बी नव्हतं, आता बरं झालं मध्ये चार पाच दिवस उघडला, धुणं दाणं ही ती सगळं उराखलं चांगलं ऊन. आता भाद्रपदात म्हणजे भाद्रपद महिन्यात म्हणजे ऊन म्हणजे लय कडक ऊन असतंय. मग तरी बी काय गडबडीने वर कपडे वाळाय घातली होती, एक गोदाडी होती धुवा धुवायची राहिलेली ती धुतली होती, बाकीची काय कपडे होती. गाय गाय दाजी उमा पळू पळू गेला आणि सगळे कपडे काढले तेव्हा मग भिजले नाहीत. पण काय झालं, आज दिवसभर भावानं बहिणीनं चांगल्यापैकी आराम केला. लय जीव जीव दमल्यावर झाला दोन चार दिवस म्हणजे ते धुण्या जाण्यात. त्याच्यामुळं आहे ना आज जायचं होतं मला रेशनचं ते आनंदाचा शिदा. फोन केला तर म्हणले आता काय ते चलत नाही काय काय वेळेस मशीन, त्याच्यामुळं उद्या लवकरच जावं लागेल. आता त्याच्यात मला माझं आधार कार्ड अपडेट करायचं आहे, त्याला बी मला तिकडं जायचं होतं. दाजीचं म्हणजे काय झालं आहे, राहिलेली के वाय सी करायची, म्हणजे ह्याच्यात रेशन आधार म्हणजे आपलं रेशनचे जे धान्य मिळतं ना, त्याच्यात दाजीचं कसं आहे बऱ्याच दिवस झालं चाललेलं, पण दाजीचं ही जखम असल्यामुळं आपल्याला काही के वाय सी करता नाही आली. पण आता बरं झालं आहे, आता आपल्याला के वाय सी म्हणजे कुपनामध्ये जाऊन म्हणजे रेशनचं धान्य मिळतं ना, त्याला मग के वाय सी करावं लागते, ते करून घ्यावं लागेल. त्यात दाजीचं कसं आहे, दाजीला हाताला काही हिरा कातडा नाही, म्हणजे कातडा जातो उन्हाळ्यात उष्णता. मग त्याच्यामुळं कसं झालं की दाजीचं हे डोळ्यावर अपडेट, हातावर नाही अजिबात. उन्हाळ्यात आपल्याला आहे ना सिमेंटाची कामं फिमं जर केली ना, दाजीचा हात फुटत्यात लगेच. सिमेंटाची कामं लय जमत नाहीत दाजीला. पण आता कसं आहे भावानं पण केल्याशिवाय मार्ग नाही. दाजीला जी कामं पुढे येईल ती म्हणजे दाजी करतोच. हो का जिम जिम परत यायला लागली बरं का, जिम जिम यायला लागली, चालू झाली थोडी थोडी बारीक बारीक टिपका अंगावर पडतोय. मला वाटलं होतं नाही यायचं, पण केली सुरुवात पावसाने. चांगली गोष्ट आहे आलेला पाऊस. पण आता कसं आहे भावानं बहिण, आता लय मोकार पाऊस झाला आहे, भरपूर ठिकाणी पाऊस झाला आहे, मरणाचा पाऊस झालेला आहे. पावसाने जरा आता उघड द्यावा लोकांना. कसं आहे कामधंदा स- सुस्त्यान, मला बी सुसन दाजीला इकडे तिकडे कुठंतरी कामाला अं, जावं लागेल आहे का नाही. आता दिवाळी आली, दिवाळी आता कसं आहे, आता अजून महिनाभर आहे. दसरा झाल्यानंतर वीस दिवसा असते, पण अजून दहा दिवस जायचं म्हणल्यानंतर महिनाभर आहे, आहे का नाही. आणि त्याच्यामुळं मग कसं आहे, दाजीला जरा महिनाभर काम करावं लागेल. जरा दिवाळी आली आहे का नाही, दिवाळी आल्यामुळं दाजीला कपडे. आता बायकोचं तर तुम्हाला सांगतो पहिल्यापासून हीच आहे मागं खुट खुटकं की लग्नाला पंधरा सोळा सतरा अठरा वर्षे झाली, पण बाबांनी मला काही साडी नाही घेतली, नाही का अजून पीस नाही काही. ही तिचं पहिल्यापासूनच रडगाणं आहे, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आहे का नाही रडगाणं? कधी जरी म्हण अशी नाही म्हणले की जा बुवा आपला नवरा एवढा काबाड कष्ट करतोय, घालतोय हे सगळं परपंचात घालतोय. अहो आता ते बी कमी ती, मी बी काय एवढं तेवढं नाही कमीत, पण जरा कसं असतं भावानं बहिणं, जरा पुढच्याचे माणसाचे हैसियत काय म्हणतात ना, पोच बघूनच माणसाने हातपाय पसरावा असं नाही. आता आपण आहेत गरीब, हं? मग आता तिने तिच्या जीवावर जर घेतलं सगळ्या गोष्टी जर मिळवल्या. तर आता माझं कसं आहे भावांनो बहिणो, तुम्ही बघताय तुम्हाला माझी परिस्थिती काय आहे काय नाही. मग दाजीच्या याच्यावर कशाला आशा करायची, करेल ना का मी असं नाही म्हणत. जाऊ द्या, कसं असतं की प्रत्येक बायकोकडून बायकोला बायकोनी किती जरी कमवलं तरी नवऱ्याकडून आशा असतीच, असं काही नाही, मी ती नाही म्हणत. पण चला कसं आहे ह्या दिवाळीमध्ये काहीतरी आपण देऊ असं दाजीचं म्हणणं आहे. तसं दाजी कन्फर्म नाही सांगत, देऊ म्हणल्यानंतर घ्यावं लागतंय त्यात त्याच्यात मग मला माझ्याकडे भाऊ बहीण माझ्याकडं काय होतं आणि माझ्याच मागं हातपाय धुवून लागते, खरं आहे का नाही? त्याच्यामुळं मी आश्वासन नाही देत परफेक्ट तुम्हाला. मग अचानकच पाऊस चालू झाला, पाहिलं का कसं काय करायचं? चांगल्याने बाहेर बसलो होतो मी, जोराचा पाऊस, तो आम्ही काय बाहेर हिंडतोय मोकारच. ये इकडे इकडे सर, बस खाली, बस बस खाली बस. पावसा पाण्याचं कसं आहे आता, मागाशी बी पाऊस आला आलता आणि आता बी पाऊस आलाय. पावसाचं काय कळनाच, काळं ढोण आभाळ झाले. म्हणलं तर यायचं नाही, पण काय नेमकं हे बघा इकडे उजेडात दिसतोय बघा पाऊस आहे का? वारा हवा आहे बरं का, चांगलाच पाऊस यायला लागणार. काय काय झालंय बाबा ना बहीण माहिती आहे का, आता इथं स्वयंपाक करायला चालू केलंय बायकोनी, आणि त्याच्यात मग गाड्या काय लावता येत नाही तिकडं, गाड्या बघा अशाच बाहेर दिसत्यात. सकाळी एक पलीकडे लावली आणि एक तिथं लावली, दिसतंय का काय? मग म्हणलं गाड्या लावायला तरी होईनी, पण कशाचं काय आलंय नेमकं? मग आता चिखला पाण्याच्या गा बा बाहेर गाड्या आपण ठेवू शकत नाही ना, गंज गंजत्यात गाड्या. आता ही स्कूटी आपली नवी घेतलेली गाडी, आता ही पावसात अशीच भिजायची म्हणल्यावर गंज पकडणार ना. हा आता लाईट तरी बरी राहिली, बरं झालं नेमकं पावसात, नाही तर लाईट बी गेली असते, आधार गुडूप झाला असता. आता कावाशी उघडत आहे काय माहिती पाऊस.
काळं कुठं आभाळ झालंय, हो का आभाळ, काळं कुठं आभाळ झालंय म्हणा चांगल्यापैकी. चांगलं बाहेर बसलो होतो राव म्हणा. अचानकच पाऊस सुरू झाला मग पळालो बाई इकडं मी शेडमध्ये येऊन बसलो इथं. आता हे तरी बरा थापा झाला आपला बसाय उठायला, स्वयंपाक पाणी करायला सगळं आहे का नाही. तर भावानं बहिणीनो काय माहिती आहे का आता विषय काय चालला होता आपला. आता दिवाळी दिवाळी महिनाभरच राहिली आणि कसं आहे आता पोरी बी बापा कोण आशा करणारच ना, त्यांना बी आशा आहेच का नाही आपली की बाबा प्रत्येक वेळेस आपली मम्मीचं आपल्याला सगळी कपडे टोपडे सगळं घेती आणि जर पप्पाने एखाद्या वेळेस घेतल्यावर काय होतं. आता मस्त भावानं बहिण तुम्हाला सांगतो मस्त लय काबाड कष्ट केलं, पण आपलं कसं आहे आपलं दिसत नाही, आपण काम कष्ट केलेलं दिसत नाही. कारण आपलं जेवढं बी आपण पैसा पाणी कमवतो सगळं आपण विचार नाही करीत कसल्या गोष्टीचा, कधी विचार नाही केला की बाबा की बाबा हे आपण पैसे कसं खर्च करू. पण आता जेवढं जर परपंचात लागतंय तेवढा तर खर्च करावाच लागतोय ना. असं नाही म्हणून थोडंच जमतंय. आता काय जर आणाय जर सांगितलं गावातून तर दाजी पळाला लगेच घेऊन आला लगेच. हां, ही आण ती आण आमकान फलानान तमकान नाही म्हणता येते का. आपलं एक बापाचं कर्तव्य आहे तिथं आपण तर पार पाडतोयच ना. पण त्याच्यात काय झालेलं आहे की आपल्याकडं ह्याच्यामुळेच पैसा पाणी जवळ राहत नाही. आता दाजी तुम्ही बघताय भरपूर वेळा म्हणजे कामाला उद्याकाला कुणीकडे बी इकडं तिकडं जातो, पैसे दहा पाच रुपये आपल्याला मिळतात बी. दो आता मागच आठ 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 दिवस मी कामाला गेलो होतो. आता आठ दिवसाचं पैसे घातलं घरातच, म्हणजे ह्याच्यात आणि सामान आण ती सामान आण ती सामान, कसा दाजीकडे पैसा राहणार. हां, बरं त्याला कसं आहे डबल इन्कम जर असले तर मागं पैसा पडतो आणि जर असं कामाला धंद्याला उद्योगाला जायचं म्हणलं तर पैसे नाही मागं पडत. कसं मागं प पडते पैसे. ही फक्त कसं आहे आपलं म्हणजे जगायचं, चालती गाडी चालवायची फक्त, मागं काहीच नाही, अशी गंमत आहे. पण आता बरेच मी दिवस झालं की बाबा चांगल्या कामाच्या आम्ही शोधात आहे की जेणेकरून आपलं घरपरपंच भागून आपलं दोन पैसे मागं पडलं पाहिजे, ह्या कामाच्या शोधात आहे. पण दाजीला काही अलीकडं अलीकडं तसं काम काय म्हणजे मिळाला की जेणेकरून आपला परपंच बी चालना, आपलं दोन रुपये आपल्या मागं बी पडताना आपल्याला एका शिक्षण पाण्याला याला त्यांना पाण्याला सगळ्याला होईल.
आता त्याच्यात काय झालं भरपूर मी असं आता जसं आपल्याला जमल तसं आपण सोशल मीडियावर आपलं दाजी काम करते. पण तुम्हाला तर माहिती आहे इथं कशी म्हणजे दाजीची तरा कशी आहे, म्हणजे आपल्याला दोन दोन महिने पेमेंट होत नाही, दोन तीन महिने पेमेंट होत नाही. आणि त्याच्यामुळं आपल्याला कसं आहे की बाबा ही सोशल मीडियाचं काम बघ बघून आपल्याला बाहेर बी आपल्याला कामाला जावं लागतं, अशी गंमत आहे. पण चला असू द्या, दाजी काही म्हणजे नाराज होत नाही. जसं दिवस असते आणि तसं आपलं चालायचं आहे का नाही, काय म्हणायचं तुम्हाला. बरं चला भावानं बहिणीनं, आता मी काय जास्त बोलत नाही. चला मग बाय बाय सगळ्यांना.